खासदार असो व नसो, मला मायबाप जनता महत्त्वाची आहे. माझा पराभव झाला तरी जनतेला वाऱ्यावर सोडले नाही. माझे जनतेशी पंधरा वर्षाचे नाते अजूनही कायम आहे. एकनाथ शिंदे यांचे सरकार आल्यानंतर पुन्हा उभे राहायचे ठरले. तीन वेळा खासदार होणे सोपे नव्हते. ही निवडणूक देशासाठी महत्त्वाची आहे. खासदार नव्हतो तरी दिल्लीतून मतदारसंघासाठी कामे आणतो, असे आढळराव यांनी कुंजीरवाडी येथे मतदारांशी बोलताना सांगितले. यावेळी प्रदीप कंद, दिलीप वालेकर, संदीप भोडवे, श्याम गावठे, चारुशिला कांचन, उत्कर्षा गोते, पूनम चौधरी, अण्णा महाडिक, गणेश शेलार यांच्यासह कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या.
अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिरूर लोकसभेचा अधिकृत महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या पुढे उभा आहे. आज या भागामध्ये दौरा करत असताना आपल्या गावापासून सुरुवात करतो आहे. खरं म्हणजे आज तीन दिवस माझ्या गाव स्वतःच्या गावातला उरूस असल्यामुळं मला घरी यायला थोडा उशीर झाला, तरी तीन दिवसात मी फक्त दोनच तास गावात थांबलो आहे. कुंजीरवाडीमध्ये येताना मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. या गावामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये मी किमान वीस वेळा तरी आलो असेल आणि ह्या परिसरामधल्या प्रत्येक गावामध्ये अनेक वेळा दौरे केले. आजच्या दौऱ्यातले किंवा सोलापूर रोडची सगळी गावं आहेत, पंधरा वर्षामध्ये पाच पाच दहा दहा वेळा प्रत्येक गावात येऊन प्रत्येक गावामध्ये निधी टाकलेला आहे. असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये माझा खासदार निधी किंवा बाकी शासकीय निधी पडलेला नाही. आता कुंजीरवाडीपासून सुरुवात झाली तर माझ्याकडे लिस्ट आहे, कमीत कमी पंधरा वर्षात एक पाच सहा वेळा निधी टाकलेला आहे, रस्त्याला असेल, याला असेल, त्याला असेल. खासदार नसताना आपण एक जिमसाठी सात लाख रुपयाचा निधी मी खासदार नसताना सुद्धा या गावात टाकला. माझ्या दृष्टीनं खासदार असो वा नसो, माझ्या दृष्टीनं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता माझ्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. महत्त्वाची यासाठी आहे की मला जेव्हा निवडून दिलं आपण, तुमच्या पाठिंब्यावर, तुमच्या आशीर्वादानं मी निवडून आलो आणि एखादा पराभव झाला म्हणून लोकांना वाऱ्यावर सोडून जायचं नाही हे मी ठरवलं. मला वाटलं असतं तर मी मुंबईला राहिलो असतो, माझी शाळा आहे, माझी कंपनी आहे, माझी बँक आहे, सगळ्यात रममाण झालो असतो. पण ज्या जनतेशी माझं पंधरा वर्षाचं नातं आहे ते अचानक सोडून एका पराभवानं खचून जाणं हे मला पटलं नाही आणि म्हणून मी कामं करत राहिलो. योगायोगानं देवेंद्रजी फडणवीस, एकनाथभाई शिंदे यांचं सरकार आल्यानंतर दोघांनी मला बोलावून सांगितलं की आपल्याला या पुढच्या काळामध्ये तुम्हाला ह्या मतदारसंघातून पुन्हा उभं राहायचं आहे. तोपर्यंत पराभूत झाल्यानंतर माझ्या मनात असा कधी विचार आला नाही की मी पुन्हा निवडणुकीला उभं राहील.
कारण या जिल्ह्यामध्ये काही नसताना, कुठलीही पार्श्वभूमी नसताना तीन तीन वेळा खासदार होणं सोपं गोष्ट नाही. फक्त जनतेच्या पाठिंब्यावरच मी तीन वेळा खासदार झालो. आज सगळ्या जगाची जर परिस्थिती पाहिली, भारताची परिस्थिती पाहिली, तर ही निवडणूक खऱ्या अर्थानं देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. देशाचं भवितव्य, आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य, जगाच्या बाजारात आपल्या भारताची काय किंमत राहणार आहे हे ठरवणं. आज तुम्ही तुलनात्मकदृष्ट्या जर पाहिलं तर आपल्या बाजूचे देश पहा, एक एक देश ढासळत चाललाय, कोसळत चाललाय. तुम्ही श्रीलंकेचं उदाहरण घ्या, पाकिस्तानचं उदाहरण घ्या, बांगलादेशचं उदाहरण घ्या, ह्या सगळ्या देशांमध्ये चांगलं नेतृत्व नसल्यामुळं देश कुठं अगदी डबघाईत गेले. काही देशांनी दिवाळखोरी जाहीर केली, उदाहरणार्थ श्रीलंका. पण आपल्या देशावर गेल्या दहा वर्ष पंतप्रधान म्हणून काम करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या एक भक्कम नेतृत्वामुळे देशातच नाही तर देशाच्या बाहेर भारताची किंमत गेल्या दहा वर्षात वाढली आहे, जी पूर्वी साठ वर्षात वाढली. ह्या देशातल्या नागरिकांना बाहेरच्या देशात विचारत नव्हते. मला स्वतः अनुभव आहे. मी असे काही देश फिरलो आहे की ज्या ठिकाणी दुकानावर पाटी असायची की Indians and dogs are not allowed, म्हणजे भारतीय लोक आणि कुत्र्यांना ह्या दुकानामध्ये प्रवेश नाही, अशा प्रकारची मुजोरीपणा असायचा. पण ते सगळं समीकरण बदललं फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीचं. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला केंद्रासाठी, आपल्या राज्यापुरतं आणि जिल्ह्यापुरतं जर बोलायचं झालं तर ह्या निवडणुकीमध्ये पुन्हा येणारं सरकार हे महायुतीचंच येणार हे सांगायला दुसरी कोणाची गरज नाही आहे. मग महायुतीचं सरकार इथं येणार आहे, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात येणार आहे, नरेंद्र मोदी तिथं पंतप्रधान होतील, आपल्या तिघांपैकी कोणीतरी एक मुख्यमंत्री होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्राचा आणि राज्याचा समन्वय राखून आपल्या मतदारसंघासाठी निधी कोण आणणार? नरेंद्र मोदीजींच्या किंवा राज्य सरकारच्या विचाराच्या पाठीमागं उभा राहणारा खासदार जर असेल तर निधी आणायला आपल्याला बळकटी मिळते. नाहीतर पाच वर्षासारखं झालं, गेले पाच वर्ष आपण पाठीमागं आलो, आपण ज्याला निवडून दिलं त्याने रुपयाचा निधी आणला नाही. मग आता कुठेतरी मालिकेमध्ये, सिरियलमध्ये, टी व्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये असं दाखवतं की भरपूर कामं केली, वास्तविकता काहीच नाही आहे. मी तर त्यांना अनेक वेळा आव्हान दिलं आहे, बऱ्याचशा वेळेला विचारलं जातं की आढळरावांनी पंधरा वर्षात काय केलं, मगाशी बघितलं कोणतरी, त्यांनी एक काम दाखव केंद्रातून काय आणलं. मी आज सांगेल, खेड सिन्नरचा रस्ता जो आहे हायवे, त्याला अठराशे कोटी रुपये माझ्याच प्रयत्नातून मी संघर्ष केला म्हणून ते मिळाले. पुणे नाशिक रेल्वे, या पुणे नाशिक रेल्वेला आज ज्या स्थितीत आणून ठेवलं आहे तो प्रकल्प माझ्यामुळे मी स्वतः उभं राहून प्रत्येक वर्षी रेल्वे बजेटमध्ये भांडून संघर्ष करून आजच्या स्थितीमध्ये आणून ठेवलं. दुर्दैवानं त्याच्यानंतर काही झालं नाही. रेल्वेच्या प्रकल्पावर एकही फाईन कुठेही हलली नाही, कारण त्याचा पाठपुरावा करणारा खासदार गायब होता. दुसरा जर विचाराल, आपला पुणे नगर रस्ता आहे, त्या रस्त्यावर अनेक लोकांनी अनेक वेळा शब्द दिले, हे केले, पण काही झालं नाही. आता त्यांच्या पुस्तकामध्ये काय त्याच्यावर आठ हजार कोटी का दहा हजार कोटी रुपये इलेव्हेटेड, ठीक आहे ना, इलेव्हेटेड आहे तर आमचं सरकारच आहे ते. नितीनजी गडकरी यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. माझी त्यांच्याशी चर्चा झाली, जरी मी खासदार नसलो तरी ह्या मतदारसंघातल्या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी अजूनही मी दिल्लीला जातो खासदार नसताना, अजूनही नितीन गडकरी असतील, अजूनही बाकी मंत्री असतील, त्यांच्याशी चर्चा करून तो निधी आणतो. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, मी आता टीका करत नाही कोणावर, आपल्याला आपला मतदारसंघ पुन्हा पाच वर्ष मागं जाण्यापेक्षा दहा वर्ष पुढे जर न्यायचा असेल तर आपल्या हक्काचा माणूस आपल्यासाठी. रेल्वेचं आता बजेट आहे चोवीस हजार कोटी रुपये. Pune Nashik semi high speed आपल्या भागातून पण जातोय, आपल्या तालुक्यातून जातोय, त्याचं बजेट आहे चोवीस हजार कोटी. ते चोवीस हजार कोटी आणण्यासाठी माझ्यासारखा खासदार, माझ्या मतदारसंघातला प्रकल्प आहे, मी भांडून पाठपुरावा करून तो आणू शकतो, बाकी विरोधी पक्षाचा खासदार तो आणू शकत नाही, ते आपण पाहिलं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी अजितदादांनी सुद्धा आव्हान दिलंय, अजितदादांच्या सुद्धा प्रतिष्ठेचा हा प्रश्न आहे की ही जागा निवडून येणे, आणि त्यांचा शब्द जर खरा करून दाखवायचा असेल तर आपल्या ह्या भागातल्या सगळ्या जनतेला मला विनंती करायची, तुम्ही मला पाहिले पंधरा वर्ष, तुम्ही मला पाहिले पाहिले काम करताना, तुम्ही मला पाहिले लोकांमध्ये. निवडून गेलेला खासदार कधीही लोकांमध्ये नव्हता, तो फक्त फिल्म सिटी स्टुडिओच्या सेटमध्ये असायचा. इथं मी लोकांच्या घराघरात आपण सगळ्यांनी पाहिलं. म्हणून माझ्यावर यावेळेला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करायची की जास्तीच्या मतानं मला घड्याळाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून द्या. घड्याळाचं चिन्ह बाजूचं बटन दाबून विजय केल्यानंतर ते मत नरेंद्र मोदीला जाणार. धन्यवाद.
मतदान केलं ते मत नरेंद्र मोदीला जाणार आहे. धनुष्यबाणाच्या चिन्हाचं बटन दाबलं तर ते मत धनुष्यबाणाला जाणार, नरेंद्र मोदीला जाणार आहे. म्हणून कुठल्याही बटन ज्या ज्या आपल्या भागात येईल, आता आपल्याकडे जर घड्याळ आहे तर घड्याळाचं बाकी कुठल्या चिन्हाचा विचार न करता आम्ही तिघही एकत्र आहोत, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना ही तिन्ही पक्ष एकत्रित येऊन ही महायुती आहे. आणि म्हणून बाकी कोणी कोणाचा विचार न करता या वेळेला मला बहुमतानं निवडून द्या एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Haveli.